Murrah जातीचा हल्ल्या म्हणजे नर. तर आपण क्रॉस ब्रीडिंगसाठी असं जे जास्त दूध देणारी जनावर आहेत, Murrah झालं, Jafrabadi, अशा प्रकारचा हल्ल्या यूज करतो. त्याच्यानंतर ही आहे गावरान जातीची म्हैस. तर क्रॉस ब्रीडिंग केल्यानंतर असं वासरू जन्माला येतं. क्रॉस ब्रीडिंगचे दोन फायदे. पहिलं, दूध क्षमता वाढवण्यासाठी आपण क्रॉस ब्रीडिंग करतो आणि दुसरं म्हणजे Murrah झाला, Jafrabadi, जास्त दूध देणाऱ्या म्हशी हे दुसऱ्या राज्यामधले आहेत, तर त्याच्यामुळे काय होतं की रोगप्रतिकार क्षमता जी आहे आपल्या जनावरांची ते वाढते. लक्षात ठेवा, तुम्हाला असं नैसर्गिक पद्धतीने जर क्रॉस ब्रीडिंग करायचे असेल तर म्हशीचं वय हे कमीत कमी 2.5 ते 3 वर्ष असलं पाहिजे. त्याच्यानंतर म्हैस जर आजारी असेल, सूज असेल किंवा प्रसूती होऊन 60 दिवस पूर्ण झाले नसतील तर क्रॉस ब्रीडिंग करणं टाळा. जेव्हा म्हैस ही उष्णावस्थेमध्ये येते, जर ती सकाळी येत असेल तर संध्याकाळी आणि संध्याकाळी आली तर दुसऱ्या दिवशी सकाळी, म्हणजे 12 ते 18 तासाच्या आत तुम्ही क्रॉस ब्रीडिंग केली पाहिजे. क्रॉस ब्रीडिंग करताना नर हा निरोगी, ताकदवान आणि चांगल्या दूधवंशामधला असला पाहिजे. तुम्ही जर योग्य वेळी आणि योग्य नर वापरून क्रॉस ब्रीडिंग केली तर 100% गर्भधारणा ही होते, हे लक्षात ठेवा. आणि अशाच ग्रामविकासाच्या माहितीसाठी गावकरी कम्युनिटीला कधी सबस्क्राईब करणार?